नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टल प्रणाली मध्यंतरीच्या कालखंडामध्ये सुरू झाली होती आणि ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सेल्फ सर्टिफाय म्हणजेच रजिस्ट्रेशन करण्यास सांगितलं गेलं होतं. त्यानंतर शासनाची जी पुढची प्रोसेस असते की जी काही जिल्हानिहाय जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया आहे ती राबवण्यात येते. आता यानंतरची पुढची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे की जी काही या संपूर्ण प्रक्रिया पार पडून जी काही अतिरिक्त शिक्षक होणार आहेत, अतिरिक्त ठिकाणी वेगवेगळ्या जिल्हानिहाय वेगवेगळ्या जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी जी काही अतिरिक्त शिक्षक होणार आहेत त्या शिक्षकांचं समायोजनाविषयीची एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या हाती आलेली आहे. आणि ती अपडेट काय आहे त्याच्या संदर्भात एक परिपत्रक जारी केलेली आहे, एक डेडलाईन आलेली आहे का ते पण बघूयात. 31 मार्च या तारखेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत, शिक्षक वर्गांपर्यंत या अपडेटची त्यांना आवश्यकता असेल. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओ लाईक जरूर करायचा आहे, शेअर करायचा आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण नुकताच एक महत्त्वपूर्ण बॅचचं आयोजन केलं गेलेलं आहे. 13 फेब्रुवारी 2026 पासून ही बॅच सुरू होत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET ची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आता या वर्षी त्यांचं पात्रता धारण करण्याचं स्वप्न साकार होणार आहे. महागुरु 1.0 या बॅच थ्रू, ज्या बॅच मध्ये मार्गदर्शन लाभत आहे खुद्द स्वतः Balasaheb Shinde Sir, त्यांच्या अनेक वर्षाच्या अनुभवाचा फायदा आता तुम्हाला या बॅच थ्रू मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे TET paper 1 असो 2 असो, महत्वपूर्ण विषय मराठी आणि इंग्रजी या विषयाची परिपूर्ण तयारी अगदी आउट ऑफ मार्क आणि त्यांच्याच समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते आहे. अगदी त्यांच्या अनेक वर्षाच्या अनुभवाचा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शिक्षक वर्गांना पात्रता होण्याचं स्वप्न साकार झालेलं आहे. पुढे शिक्षक या पदावरती रुजू झालेले आहे. ही संपूर्ण तुम्हाला बॅच उपलब्ध होणार आहे आणि या बॅचचं वैशिष्ट्य स्क्रीनवरती आहे. 13 फेब्रुवारी 2026 पासून बॅच सुरू होते. ऍडमिशन ओपन आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. अगदी त्याच समवेत गुरुवर्य 1.0 बॅच जी रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी जे अनिवार्यता त्यांनाही असणारी TET, सगळ्या डिटेल बॅचच्या स्क्रीनवरती अगदी तंतोतंत दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जायचं, बॅच परचेस करायची पटापट. 13 फेब्रुवारी पासून ही बॅच सुरू होत आहे आणि लगेच आपण या अभ्यासक्रम अगदी दर्जेदार पद्धतीने या संपूर्ण अनुभवी मार्गदर्शक सर्वोत्तम टीमद्वारे करत आहोत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही बॅचचा जाहिरात शेअर करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, समायोजना संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. कारण विद्यार्थी मित्र आता जी काही या आता सेल्फ सर्टिफिकेशन ज्यांनी केलेलं आहे त्यांना आता आस लागलेली आहे ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न होईल. मध्यंतरी बदली संदर्भातल्या अशाच प्रकारचं एक प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं. आता प्रसिद्धी पत्रक 4 फेब्रुवारी म्हणजे कालच्या तारखेचं आहे, जे आहे जे समायोजन अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांच्या समायोजनासंदर्भात. बघा, महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांच्या मार्फत हे प्रसिद्धी पत्रक जारी केलेलं आहे. आपण त्यामध्ये काय काय माहिती दिली गेली आहे बघूयात. ज्यामध्ये सन 2025-26 याच्या अंतर्गत बघा संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजन म्हणजे जी काही संच मान्यता निश्चित होणार आहे त्या निश्चितीकरणासाठी सर्वात महत्त्वपूर्ण बाबी असते की जी अतिरिक्त होणारे शिक्षक आहेत त्यांच्या समायोजनाचं आता संपूर्ण डिटेल मध्ये दिलं गेलेलं आहे. याच्या अगोदर कधी निश्चित केली गेली 25-26 ची संच मान्यता शासन निर्णय 5/3/2024 मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार 23/10/2025 रोजी पटावर नोंद असलेला आधार वैध विद्यार्थी संख्येवर माहे डिसेंबर 2025 मध्ये शिक्षण अधिकारी लॉग इन वर उपलब्ध करण्यात आलेली. ही मागे झालेली प्रोसेस. पुढे शासन निर्णय 15/3/2024 च्या अन्वये मग आता जी काही महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक व केंद्र प्रमुख सभा व इतर यांची उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असून या संदर्भामधली त्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या कारवाई स्थगिती देण्यात आली होती. शिक्षक शिक्षकेतर की एक याचिका दाखल करण्यात आली होती. साधारणतः या तारखेला दिली तिथं 23/4/2025 रोजी जैसे ते आदेश पारित केला. परत एकदा आणखीन एक याचिकेचा उल्लेख तिथं केला गेलेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक दिलेला आहे 14/11/2025 रोजीच्या आदेशान्वये 15/3/2024च्या शासन निर्णयान्वये समायोजनाच्या प्रक्रियेमध्ये अनुषंगाने दाखल केलेल्या याचिकेचा इतर सर्व याचिका निकाली आता काढण्यात आलेल्या आहेत. म्हणून तर ही आता प्रक्रिया सुरू होत आहे, राबवली जात आहे. यामध्ये आता सगळ्या गोष्टीचा उल्लेख करण्याऐवजी या संपूर्ण काय काय घडामोडी घडल्या यापेक्षा निर्णय काय दिलेला आहे, समायोजना संदर्भात काय सुतोवाच, काय प्रसिद्धी पत्रकामध्ये माहिती दिलेली आहे त्या बाबीवरती आपण लक्ष केंद्रित करूयात की ज्यामध्ये उर्वरित बघा इथं काय दिलेलं आहे, उर्वरित रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, त्यामध्ये रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा, त्यानंतर व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयास 31/3/2026, नोट डाऊन करून घ्या तारीख, 31/3/2026 पर्यंत सायंकाळी 5 पर्यंत ही माहिती सादर करायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला संपूर्ण नगरपालिका असू द्यात, महानगरपालिका, जिल्हा परिषद संस्था असतील, याच्या जो काही संच मान्यतेनुसार ज्या काही रिक्त पदं असणार आहेत त्या डाटा स्वरूपात आपल्याला उपलब्ध होणार आहे की जो संपूर्ण पवित्र पोर्टलवरती अपलोड होईल आणि त्यानंतरच मग विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात प्रेफरन्स फॉर्म सुरू होईल. त्यामुळे ही प्रक्रिया आता 31/3/2025 पर्यंत चालेल. म्हणजे सध्या घडीला काय चालू आहे हे तुम्हाला लक्षात येईल. यामध्ये काय काय दिलेलं आहे वेळापत्रकानुसार बघा, समायोजन स्तर दिलाय, जिल्हा स्तरावरच्या तारखा आहेत 13/2/2026, 20/2/2026, 25/2/2026. यामध्ये रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्ता निहाय, तात्पुरती यादी घोषित करणे या तारखेला जिल्हा स्तरावरती ही कारवाई केली जाईल. त्यानंतर आक्षेप व हरकती 20 पर्यंत, 20/2/2026 पर्यंत घेतील. 25/2/2026 ला रिक्त जागा व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची अंतिम यादी जिल्हा स्तरावरची त्या त्यांच्याकडे उपलब्ध होणार आहे. कधी? 25/2 ह्या जिल्हा विभाग स्तरावरचा मग पुढची कारवाई होईल. याच्यानंतर पुढे 6/3 ला ही आलेली यादीनंतर पुढची कारवाई काय, इथे एक राहिलं, हा 3/3/2026 ला समुपदेशनाद्वारे समायोजन की ज्या यादीद्वारे जे समायोजन प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाईल जिल्हा स्तरावरती 3/3/2026 ला. पुढे विभाग स्तरावरती, ही झालं जिल्हा स्तरावरती, विभाग स्तरावरती वेळापत्रकानुसार याच्यानंतर, कारण जिल्हा स्तरानंतर पुढची प्रक्रिया जाईल विभाग स्तरावरती. 6/3/2000 स्तरावरती अगदी त्याच पद्धतीने विभाग स्तरावरती यादी सादर होईल. 10/3 ला काय होईल, विभाग स्तरावरती रिक्त जागा, संवर्ग, विषय, इयत्ता निहाय तसेच अतिरिक्त कर्मचाऱ्याची तात्पुरती यादी घोषित केली जाईल. पुढे जाऊन 16/3 ला जसं इथं आक्षेप हरकतीसाठी तारीख दिली होती तशी तारीख दिली विभाग स्तरावरती आणि 20 तारखेला रिक्त जागा व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची अंतिम यादी घोषित होईल. आणि सर्वात शेवटी 25/3/2026 ला समुपदेशनाद्वारे विभाग स्तरावरती त्यांचं समायोजन होईल. जिल्हा स्तरावरती झालं, विभाग स्तरावरती झालं आणि सरते शेवटी राज्य स्तरावरचा शेवटची तारीख आहे 31/3/2026 राज्य स्तरावरती यादी सादर करण्याची, म्हणजे ही शेवटची तारीख असेल. या तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया राबवल्या जातील, जेणेकरून या अतिरिक्त शिक्षकांचं जिल्हा न्याय, विभागानिहाय, राज्य स्तरापर्यंत संपूर्ण समायोजन प्रक्रियेची लास्ट तारीख असणार आहे 31/3/2026. असा प्रत्यक्षात शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या मार्फत हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलंय. शिक्षण संचालक शरद गोसावी यांचीही तिथं साईन आहे. या प्रक्रियेने ही प्रक्रिया राबवली जाईल. म्हणजे आता बदल्या प्रक्रिया संपल्या, त्यानंतर या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन पूर्ण होईल आणि मग प्रत्यक्ष आपल्याला ज्या प्रक्रिया आता त्याच्यावरती परत किती शासन त्याच्यावरती जागा विद्यार्थ्यांसाठी भरण्यासाठी खुल्या करतील, ज्यावेळेस प्रत्यक्षात पवित्र पोर्टलवरती ही सगळी माहिती अपलोड होईल त्यावेळेस कुठं प्रेफरन्स फॉर्म सुरू होईल. म्हणजे 31/3/2026 नंतर प्रत्यक्षात मग आपल्याला खऱ्या राज्य म्हणजे पूर्णतः जिल्हा स्तरावरती किंवा विभागा स्तरावरती संपूर्ण आकडेवारी म्हणजे रिक्त असणाऱ्या शिक्षकांची, मग विषय न्याय होऊ द्यात, मग त्या आरक्षण न्याय, सगळा डाटा आपल्यापर्यंत उपलब्ध होईल. म्हणजे ही प्रक्रिया आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे जी काही आपण पवित्र पोर्टलवरती जी काही रजिस्ट्रेशन केले अशा विद्यार्थ्यांसाठी जी काही पुढे भरती प्रक्रिया राबवली जाईल यासाठीचा महत्त्वाचा टप्पा पार पडणार आहे 31 तारखेपर्यंतच्या या मार्च महिन्यामध्ये. आपल्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे एक गोष्टीची आपल्याला पॉझिटिव्हिटी येते की बदल्या प्रक्रिया योग्य प्रकारे संपन्न झाल्या, अतिरिक्तचं समायोजनही आता वेळापत्रक आलेलं आहे. म्हणजेच आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जसं नवीन शैक्षणिक धोरण सुरू, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होईल तेव्हा बऱ्यापैकी ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन ही प्रक्रिया संपन्नतेच्या मार्गावरती असेल. प्रत्यक्षात प्रेफरन्स फॉर्म भरून नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षकांना त्या जागेवरती म्हणा किंवा तिथं नोकरीसाठी संधी उपलब्ध होणार आहे. म्हणजे या ठिकाणाहून एक लक्षात येत आहे की आपल्याला ही प्रक्रिया पुढे पुढे जाताना दिसते, पॉझिटिव्हिटी येते. विद्यार्थी मित्रांनो, आता या संपूर्ण प्रक्रियेतून तुम्ही एक गोष्ट समजून घ्यायची आहे की पवित्र पोर्टलद्वारे आता ही शिक्षक भरती जी होणार आहे की मागे झालेली तिसऱ्या टेटद्वारे, आता जी पुढची जी ही संपूर्ण प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर याचा अर्थ सगळेच नोकरी लागणार असं नाही. अनेक विद्यार्थी वर्ग असतील की काही थोड्या बहुत मार्कावरून राहिले असतील, काहींची TET नसल्यामुळे त्यांना या प्रक्रियेतून बाहेर पडावं लागलं होतं, तसेच त्यांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न सुद्धा साकार झालं नव्हतं. आता या 2026च्या वर्षामध्ये 100% आपल्याला खात्रीशीर एक बॅच उपलब्ध होत आहे की त्याद्वारे त्यांचं सरते शेवटी अनेक वर्षाचं स्वप्न खूप प्रयत्न करून झाले TET पात्रता होण्याचे, आता त्यांना या बॅचद्वारे ते स्वप्न साकार होणार आहे. म्हणजे पुढे होणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना 100% या बॅच थ्रू काय होणार आहे, संधी उपलब्ध होणार आहे TET पात्रता होण्याची. तसेच शिक्षक वर्ग सुद्धा आहेत जे सेवेमध्ये आहेत, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे त्यांना देखील आता TET साठीच जे पात्र होण्याचं जे काही कालावधी आहे दिलेला तो पुढच्या वर्षापर्यंत 2027 पर्यंत असेल. याच 2026 मध्ये आता या बॅच थ्रू त्यांचं देखील स्वप्न साकार होणार आहे. जास्तीत जास्त शिक्षक वर्ग असू द्यात किंवा शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहणारे विद्यार्थी असू द्यात, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर जरूर करा. नक्कीच त्यांचं हे बॅच उपयुक्त ठरणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापुढे उपलब्ध आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करा आणि तुमचं पात्रता होण्याचं स्वप्न साकार करा. चला पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, माहिती घेऊन. तुर्तास मी sagar sir इथं थांबतोय. Good bye and take.